आज सगळ्यांसाठी कुस्ती क्षेत्र आणि पहलवानकीसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपले पहलवान हे संसदेत जाणार आहे. पहलवान मुरलीधर अण्णा मोहोळ जे पुणे लोकसभा मतदारसंघातनं ते प्रचंड मताने विजय झालेले आहेत. त्यामुळं प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळे पहलवान वस्ताद मंडळीच्या माध्यमातून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे कोल्हापूर पहलवानकी आणि मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं खूप जवळचं नातं आहे. आणि बघायचं झालं तर आता त्यांचे पुतणे पण आता शाहूपुरी तालमीत आले सरावासाठी. त्यांची भावना काय त्यांना आपण विचारूया. पहलवान, काय सांगाल, एकंदरीत आज पूर्ण देशाचं लक्ष पुणे मतदारसंघामध्ये लागून होतं, कारण की मुंबई सोडल्यानंतर जर प्रगतीपथावर असेल तर जिल्हा पुणे आणि त्यामध्ये अण्णांचं पण खूप मोठं योगदान आहे, कारण की ते महापौर होते. गेले कित्येक वर्ष ते कुस्ती क्षेत्रामध्ये काम तर करतात. महाराष्ट्र केसरीचं खूप मोठं अधिवेशन त्यांनी घेतलेलं, पण आज खासदार झालेत. हा क्षण बघून तुम्हाला काय वाटतं एक पुतण्या म्हणून?
हे आनंदच होतोय हे सगळं बघून. पण आम्ही जिंकणार आहे आम्हाला माहितीच होतं, कारण का आमचं कामच तेवढं पुण्यामध्ये आहे त्यांचं. त्यांनी केलेलं महापौर असताना, स्थायी समिती कमिटीचे अध्यक्ष असताना, म्हणजे त्यांनी मेट्रो पण आणली पुण्यात, मोठमोठे बजेट पास केले, रस्त्याची कामं असतील, असे अनेक प्रोजेक्ट आणले. पण आम्हाला माहितीच होतं येणार आहे ते निवडून, त्यामुळे काळजी नव्हतीच कसली. आणि आधीपासूनच आमचा जल्लोष चालू झालता.
तर एकंदरीत पहलवानकी, कुस्ती क्षेत्र आणि कोल्हापूर याचं नातं काय राहिलं ते सांगा, कारण की बावड्यामध्ये ते होती काही दिवस.
हा, ते इथं उत्तमराव सरांकडे होते बावड्यामध्ये आणि ते कमी 10 एक वर्ष इथं होते.
आता एक सगळ्या पहलवान मंडळीच्या माध्यमातून एक मी चॅनलच्या माध्यमातून करतो की पहलवानकीसाठी जेवढं चांगलं होईल तेवढं त्यांनी करावं, कारण की संसदेत एक प्रभुत्व असणारा नेता, कारण पहलवानकीतला संपूर्ण ज्ञान असणारे, स्वतः पहलवान असणारे, प्रखरपणे मुद्दे मांडावे कुस्ती क्षेत्रासाठी, पहलवानांसाठी जे काही हिताचं होईल ते मुद्दे त्यांनी संसदेत मांडावे असं मला वाटतंय. आणि तुम्ही पहलवान एक नातेवाईक तर आहातच परिवाराचा भाग म्हणून, एक पहलवान म्हणून तुमची अपेक्षा काय काकाकडनं?
तुम्ही बघितलं असेल आता कधी न झालं असं अधिवेशन त्यांनी पुण्यात कोथरूड इथं घेतलं. पैलवानांना बक्षिसांचं म्हणजे
वर्षाव केला.
वर्षावच केला. मग ते संसदेत पण आता पैलवानांसाठी करतील ही अपेक्षा आहेच.
नक्कीच. आणि विशेष म्हणजे आहे का नाही, महाराष्ट्र केसरीमध्ये न भूतो न भविष्यता अशा पद्धतीने त्यांनी थार ठेवलेली, ट्रॅक्टर ठेवलेले आणि बाकी सगळे जावा गाड्या ठेवलेल्या खालच्या पहलवानांसाठी, चॅम्पियन पहलवानासाठी. हे कौतुकाची गोष्ट आहे. आज तर त्यांच्याकडं सत्ता आहे आणि केंद्रामध्ये सत्ता आहे आणि विशेष म्हणजे ते आता खासदार झाल्यामुळे नक्कीच पहलवानांच्या खूप अपेक्षा आहेत. बरेचसे पहलवान आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडनं विचारूया त्यांना काय वाटते. पहलवान अलीकडे.
अपेक्षा काय नाही, पैलवानकीवर चांगले दिवस यावं एवढीच अपेक्षा आहे. आणि तसंही पैलवान आता सगळ्या क्षेत्रात आघाडीवर आहेत, राजकारणात पण आहेत, बाकी क्षेत्रात पण आहेत.
पैलवानकीसाठी काहीतरी चांगलं करावं एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
पहलवान, आता एकंदरीत जर सांगायचं झालं तर त्यांचं आत्ता शेड्यूल कसं असते पहलवानकी म्हणून? प्रॅक्टिस वगैरे असते काय?
प्रॅक्टिस वगैरे आता तर बिझी शेड्यूल होतं पूर्ण खासदारकीमुळं, निवडणुकीमुळे त्यांचं पूर्ण बिझी शेड्यूल होतं. पण पहिले ते व्यायाम वगैरे, पण आता त्यांचं डाएट सगळं चालू आहे, थंडाई वगैरे वगैरे सगळं जे त्यांचं डाएट चालू आहे, काय असं हे नाही केलेलं.
आता तुम्ही पुण्याचे किती जण आलात इथं प्रॅक्टिस सराव करताय?
पुण्याचे आम्ही आता तिघ जण आलो इथं.
परत तुम्हाला विचारायचं राहिलं, तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव.
आदित्य गणेश मोहोळ.
हा. आता विषय पहलवानकीचा आहे आणि राजकारणाचा आहे. मला वाटते बरेचसे पहलवान मंडळी त्या भागातले, पुण्याचे असो का इतांचं, त्यांचा पाठिंबा होता का आणि ते प्रचाराला कशी सुरुवात केली किंवा आपला एखादा पहलवान संसदेत जावावा या उद्देशानं काय त्यांची रणनीती होती?
नाही नाही, पूर्ण ताकदीने संपूर्ण पैलवान अण्णांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले. शेवटच्या दिवसापर्यंत पैलवान मंडळी प्रचार करत होते अण्णांचा. आणि हो, धिंगाणा चालू आहे सगळीकडे तिकडे पुण्यामध्ये.
आज काय मग दीपावलीच आहे का सगळी? हा. आज काय गणना चालू होती, मतगणना, त्यावेळेस तुमचं काय म्हणजे मोबाईल मध्ये बघत होतात का?
हो, दिवसभर त्याच्यामध्येच होते सगळेजणच.
हम्म.
ते काय आता निकाल आधीच लागला होता. आमचे 2 दिवस आधीपासूनच बॅनर वगैरे लागले होते पुण्यामध्ये, सगळं तयारी सगळी झालती, गुलाल वगैरे काय सगळंच.
तसा मुद्दा आज राजकारणाचा नाहीये, परंतु पैलवानांचा मुद्दा संसदेत प्रखरपणे मांडणारा कोणतरी हक्काचा माणूस पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगलीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे पण वाटले होते की खासदार होतील. ठीक आहे, नक्की त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, कारण की पुढच्या दृष्टीनं आपण त्यांचा आशा ठेवूया. परंतु पुण्याचे उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ हे खासदार झालेले आहेत. संसदेत प्रखरपणे मुद्दे मांडण्यासाठी, पहलवानांची भक्कमपणे बाजू मांडण्यासाठी ते प्रयत्न करतील. आपल्यासोबत सर आहेत, वैभव तेली सर. आज कुस्ती क्षेत्र आणि पहलवानकी आणि संसदेत मांडणारे प्रश्न ह्यावर थोडीशी चर्चा करूया. सर, काय वाटते आज पहलवानकीचं एक कुठेतरी समस्या मांडण्यासाठी एक आपला हक्काचा माणूस निर्माण झालेला आहे, आज ते संसदेमध्ये जाणार आहेत, काय सांग?
चांगली गोष्ट आहे. पहिल्यांदा त्यांना अभिनंदन की ते आपले आता प्रश्न पैलवानांचे बऱ्यापैकी ते सोडवतील असं आम्हाला एक आशा आहे. आणि जशी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा त्यांनी घेतली तशी आता त्यांनी परत एकदा महाराष्ट्र केसरीची स्पर्धा घ्यावी. आणि जसं नॅशनल इंटरनॅशनलला जाण्यासाठी एखादा इंडिया कॅम्प लागतो तसा महाराष्ट्र केसरीच्या आधी देखील एखादा कॅम्प लागावा आणि मुलांना तितक्याच तोडीचं जसं बाहेरल्या देशात जाताना नॉलेज दिलं जातं तसं महाराष्ट्र केसरी खेळण्याच्या आधी एखादी शिबिर लावून त्यांनी मुलांच्यासाठी काहीतरी करावं एवढीच अपेक्षा आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा.
तर नक्कीच खरोखर आज कुस्ती क्षेत्रासाठी आनंदाची बातमी आहे. सगळ्या पहलवानांच्या माध्यमातून मी परत एकदा त्यांना विनंती करतो की जे काही पहलवानांसाठी कुस्तीसाठी चांगलं करता येईल आणि नक्कीच आशा आहे आणि ते पूर्णपणे विश्वास पण आहे की ते करतील, कारण की खूप मोठी स्पर्धा घेतलेलं, अधिवेशन घेतलेलं त्यांनी. पण याच्याही पुढं जे काही गोरगरीब पहलवान आहेत, ज्यांना निराधार आहेत, ज्यांना आधार नाही कोणाचा, आर्थिक परिस्थिती चांगली नाही, असे शक्य होईल तेवढं शासकीय निधी जो आहे पहलवानकीसाठी स्पोर्ट्सच्या बाबतीत तेवढं त्यांनी प्रयत्न करावं आणि असेच अधिवेशन जे घेतले पूर्वी त्याच्यापेक्षा आणि चांगलं त्यांनी घ्यावं ही सगळ्यांची आशा आहे. आणि परत एकदा एक पहलवान आपला संसदेत गेलेला आहे, त्यामुळे सगळ्यांना आम्हाला अभिमान आहेच आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून, कुस्ती शौकीनांच्या माध्यमातून, पहलवान मंडळीच्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद आहे. धन्यवाद.